तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारच्या अपूर्णांकामध्ये विद्यार्थी चुका कुठे करतात आणि त्याचबरोबर या प्रत्येक ठिकाणी एकच्या ठिकाणी जर दोन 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 किंवा तीन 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 आलं असतं तर प्रश्न कसा सोडवायचा, हाच कन्सेप्ट या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि ज्या विद्यार्थ्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर पाहूया, या ठिकाणी दोनची दुप्पट दिलेली आहे चार आणि चारची दुप्पट दिलेली आहे आठ, आठची दुप्पट दिलेली आहे सोळा. अशा पटीमध्ये ज्यावेळेस गणित असतं छेदातील अंक सोळा जो मोठा अंक आहे जसाच तसं घ्यायला सांगतात आणि वरच्या संख्येला अंशामध्ये मायनस एक करून लिहायचं असतं म्हणजेच पंधरा, ही त्याची ट्रिक आहे. परंतु ज्यावेळेस याच कन्सेप्टमध्ये जर गणित आलं तुम्हाला दोन छेद दोन अधिक दोन छेद चार अधिक दोन छेद आठ अधिक दोन छेद सोळा, तर अशा ठिकाणी काय करायचं असतं तर पुन्हा आपल्याला तेच करायचं आहे. छेदातला मोठा अंक सोळा जसाच तसा लिहिला आणि अंशामध्ये आपण त्याला एकने कमी करून लिहिला. परंतु या ठिकाणी आता काय करायचं आहे, गुणाकारामध्ये आपल्याला दोन घ्यायचं आहे कारण की हा दोन सगळ्यांसाठी कॉमन आहे. मग इथे एक घेतलं नाही कारण की एक ने गुणाकार केला तरी काही होत नाही. पण असं जर शॉर्टकट समजून घेतला तर विद्यार्थी चुका होतात. पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे अंशात एक असेल तर गुणाकारात एक आहे, त्याचा काही अर्थ नाही. पण अंशात दोन असेल तर गुणाकारामध्ये दोन येतात. समजा अंशात तीन आले तर तीन येणार, चार आले तर चार येणार. मग होणार काय, बे एक बे बे आठी सोळा, म्हणजे याचा फायनल आन्सर आलेला आन्सर आलेला आहे पंधरा छेद आठ. तर हे त्याचं योग्य उत्तर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन कन्सेप्टसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. ज्या विद्यार्थ्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा.